आणखीन 10 दिवस उपोषणाला जाऊ द्या, दुसरी पायरी चढतो. मोठी गोष्ट काहीच नाही, कारण की आतापर्यंत प्रत्येक जणांनी यांच्या जीवाशी, यांच्या भावनांचा खेळ केलेला आहे.
नाही, आता नाही, फाईल सबमिट झाल्याच्या नंतर आता ते प्रोसेस होत.
माझं ऐका नाही का ना सर, मला प्रोसेसिंग माहिती, पुढची पूर्ण प्रोसेसिंग माहिती. मी फक्त तुमच्याकडून ऑफिसचे नाव विचारून घेतले. 25 वर्ष जर का यांच्या भावनांसोबत खेळ झालाय, जर का 5 दिवस माझ्या जीवाशी खेळ धरून जर का तुम्ही 5 दिवस करणार, 8 दिवसातलं काम जर का तुम्ही 2 दिवसात केलं असेल तर 10 दिवस आणखी माझ्या जीवाचा खेळ होऊ द्या, गावकऱ्यांना पाणी मिळवल्याशिवाय आम्ही थांबत नाही. एवढंच माझं म्हणणं. अधिकाऱ्यांना त्याच्या अधिकाराची जाणीव तर होऊ द्या, त्या खुर्चीवर कशासाठी बसवलेलं आहे त्यांना. जर का 25 वर्षापासून जर का तुमच्यासारखे अधिकारी असते आणि त्यांनी जर का काम केलं असतं तर तुमच्याकडे खाते येण्याच्या अगोदरच आम्हाला तलाव भेटला असता नाही. तर त्यांना पण कळू दे ना त्या खुर्चीवर त्यांना कशासाठी बसवलेलं आहे. तर जर का एखाद्याला स्वतःच्या जीवाचा खेळ करून जर का कामं करून घ्यायची असेल तर आम्हाला तेही मंजूर आहे. पण आता आश्वासनं नको आहेत, कोणाच्या खोट्या अफवा नको आहेत, कुठलीच गोष्ट नको आता आम्हाला.
नाही, आता आपण विषय नाही, आता आपण म्हणजे फाईल आपण प्रोसेसमध्ये.
नाही, तुमच्याकडून झालंय पण बाकीच्यांवरती आमचा विश्वास नाही. सरळ सांगायचं म्हणजे ना सिस्टम मधल्या कुठल्या नेत्यांवरती ना अधिकाऱ्यांवरती. मी तुम्हाला एवढंच म्हटलं ना की तुम्ही पहिले अधिकारी असताना ज्यांनी 8 दिवस म्हणता 2 दिवसात केलं, कारण तुम्ही इथली परिस्थिती बघितलेली, बाकीच्या ऑफिसर्स लोकांनी इथली परिस्थिती नाही बघितलेली. तरी सुद्धा तेच ना, तुम्ही या भागातले म्हणून तुम्हाला त्याची जाणीव आहे. संभाजीनगरच्या अधिकाऱ्यांना याची जाणीव काय, त्याच्या पुढच्या लोकांना याची जाणीव आहे का?
नाही, आता हा प्रोजेक्ट झाला तर आता मी कसं यांच्या शिवाय शेजारचा आहे, मला अभिमानच आहे ना, आणि हे लोक माझ्या शेवटपर्यंत नाव घेतील ना.
हा हा, मग तेच ना, तुम्ही या तालुक्याचे तर तुम्ही फक्त प्रशासकीय अधिकारी नात्याने तुमचं कर्तव्य बजावलं, आम्हाला लोकप्रतिनिधींचं पण पाहू दे ना त्यांनी काय कर्तव्य बजावतात. जर का त्यांनी हा मुद्दा आतापर्यंत लावून धरला असता, चांगल्या पद्धतीने स्ट्रॉंग बाजूने मांडला असता, तर तुम्हा सर्वांना कामं करावंच लागली असती ना. त्यामुळे तुम्ही असंही तुमचं कर्तव्य बजावतात, तर मग त्यांना दिले जातात ना, तर त्यांचं काय कर्तव्य ते बघू द्या आम्हाला एक वेळेस. प्रशासकीय अधिकारी तर त्याच्या खुर्चीवर असणार काम करणारच नाही. बघूयात आता कशा पद्धतीने बाकीचे ऑफिसर्स लोक कामं करतात काय नाही, त्यांची एक वेळेस आम्हाला बघू द्या काय ते. प्रोसेसिंगला टाइम लागतो. 25 वर्ष वाट बघितली, 10 दिवस आणखीन उपोषण चालेल. तुम्ही सांगितल्याप्रमाणे 4-5 दिवसाच्या सुट्ट्यात काहीच होत नाही त्यांनी, एवढा मोठा विषय नाही. बघूयात ज्यावेळेस ते ऑन ड्युटी येतात त्यावेळेस किती प्रोसेसिंग फास्ट होती त्यांच्या कामाची. कारण की आमची संघटना काही एखादा इथून उमेदवार उभा करणार नाहीये, त्यामुळे मी गावकऱ्यांना आश्वासन दिलेलं आहे, आम्ही गावकऱ्यांना शब्द दिलेला आहे आणि शब्दाला मानणारे आम्ही माणसं, त्यामुळे मी माझा शब्द मागे घेऊ शकत नाही. तुम्ही तुमचं काम चालू ठेवा.
आमची विनंती होती.
तुम्ही 2 दिवस आमची फक्त मागे घेतली उपोषणाची, बाकी काही नाही जास्त म्हणजे.